जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
इचलकरंजीत घंटागाडीमधून घरोघरी जाऊन कचरा गोळा करणाऱ्या ठेकेदार यांच्या कर्मचाऱ्याचं गैरवर्तन अयोग्य आणि गुन्हेगारीचं असेल तर कठोर कारवाई करावी, कामावर त्वरित त्यांना कमी करा अशी स्पष्ट समज इचलकरंजी महानगरपालिकेने ठेकेदारांना बजावली. यामुळे यांची उलटसुलट चर्चा आहे. अतिरिक्त आयुक्त सुषमा शिंदे कोल्हे यांनी इशारा पत्रात म्हटलं आहे की घंटागाडीवरील एका कर्मचाऱ्याने एका महिलेची छेड का काढल्याचा गंभीर प्रकार निदर्शनास आला. कोणत्याही स्थितीत अशा गैरवर्तनास माफी दिली जाणार नाही. तुमच्या कर्मचाऱ्यांमुळे मनपास टीकेला सामोरं जावं लागतं, त्यामुळे तातडीने कारवाईची अपेक्षा. तसेच घंटागाडीच्या सर्व कर्मचाऱ्यांची चारित्र्याची पडताळणी होणं गरजेचं आहे. गुन्हेगारी स्वरूप असेल तर त्वरित कामावरून कमी करावं. घंटागाडी कर्मचाऱ्यांनी नागरिकांशी विशेष करून महिलांशी आदरानं वागलं पाहिजे आणि ही नोटीस मिळाल्यापासून अठ्ठेचाळीस तासात कारवाई काय केली हे ठेकेदार यांनी अहवाल द्यावा, अन्यथा ठेका रद्द केला जाईल असा इशाराही दिला. पोलीस ठाणे गप्पच. दरम्यान महिलांनी घंटागाडीवरील संबंधित कर्मचाऱ्याविरुद्ध मनपा अधिकाऱ्यांना भेटून तक्रार सांगितली. त्यांच्या सांगण्यामुळे महिला शिवाजीनगर पोलिसात गेल्या, पण गुन्हा नोंद झाला नाही. ठाणे अंमलदारांच्या रूममध्ये या गोष्टी उघड झाल्या, पण आरोपी असूनही गुन्हा नोंद झालाच नाही. आता हे प्रकरण महिला आयोगाकडे जाणार असल्याचं समजतं. सत्यमुख प्रतिनिधी रामभाऊ ढिंकणे, इचलकरंजी.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.